कोणतं झालं का डिसाईड? अरे देवा, आम्ही एवढं प्रेमाने दिलेलं गिफ्ट ताईच्या हातातून पडून गेलं. म्हणजे तुम्ही सगळे शिकण्यासाठी भिक्षा वगैरे मागता का?
त्यांनी त्यांच्याकडे जाऊन जीर्णोद्धार केला या जन्मभूमीचा आणि यामागे एक पुरावा दाखवला. काय तो गोल चक्र रस्त्याला काढतो आणि त्याच्यानंतर हा काळा डबा काढून सूर्यकिरण असं येतं.
हा, ते गोल चक्र. हा, Happy anniversary to you.
Damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड पहिले गाडीला भाव. एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आज संडे आहे ना, संडे असल्यामुळे आज पप्पाला पण सुट्टी आहे. सो पप्पा आहे ना आज स्कूबीचेच लाड करत बसणार आहे. हर्षदला पण सुट्टी आहे आणि पप्पा आणि मम्मी आहे ना आता किराणा वगैरे आणायला गेले होते, सॉरी भाजीपाला आणायला गेले होते. तर त्यांनी सगळ्यांच्या आवडीचे फ्रुट्स वगैरे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहे. मम्मी आता सगळा भाजीपाला वगैरे निवडत बसलेली आहे, म्हणजे सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये लावून देता येईल. आणि आरोही ना या साईडला आता पोह्याची तयारी करते, त्यासाठी ती एकदा कांदा वगैरे कापून घेते. आणि खूप दिवस झाला आम्ही पोहे खाल्ले नव्हते, सो आज खूप दिवसानंतर पोहे खाणार आहे. आणि स्कूबीनी ना सकाळी सकाळी तिची ट्रीट खाल्ली, त्याच्यामुळे डायरेक्ट तिचा दिवसच बनून गेला. तिला इतकं आवडतं ना ते ट्रीट, त्या अजून पण माझ्या हाताकडे बघतीये, असं वाटतंय तिला आहेच माझ्या हातात काही. आणि स्कूबीचं जर खाऊन झालं ना तर ती त्याच्या हाताने ना असं तिचं तोंड पुसती, असं तोंड पुसते ती. हे बघा, हे बघा, असं सगळं तोंड पुसते डायरेक्ट तिचं. आणि हर्षद आहे ना स्कूबीला लहान बाळासारखा आता मांडीवर घेऊन बसलाय, लाड करते तिचे, आलेले बाला.
आलेले स्कूबी आलेले.
तर या ठिकाणी आता मी नाश्त्याला घेतलेलं आहे, या साईडला पोहे आणि पायनॅपल घेतलाय सोबतच. हर्षद मम्मी माझ्यात आहे ना कोण जास्त मटरचे दाणे काढतं याची कॉम्पिटिशन लागली होती आणि ऑफिशियली मी विनर झालेलो आहे. आणि मम्मी आणि हर्षद रडत बसलेले आहे. चिले पावडर लावून आली राशी. Bye bye. आणि हळूहळू आहे ना आता आपल्या घराचा जो ऍड्रेस आहे ना तो सगळ्यांनाच माहित होत चाललेला आहे, कारण हर्षद पण आहे ना त्याच्या मित्रांना वगैरे ऍड्रेस सांगत असतो.
नाही सांगत, कोणालाच नाही सांगत.
तर आता आहे ना हर्षद, आरोही, मी आम्ही तिघही चाललोय पैठणला. आणि का चाललोय पैठणला ते मी एकदा गाडी वगैरे काढून घेतो आणि मग सांगतो. आरोहीने आता खालची रूम वगैरे लॉक केली आणि आता हर्षद पण वरतून येतोय.
आता दादा आहे ना गाडीवरच कव्हर काढतोय.
अडकलंय बघ तेवढं काढ बरं. आता आरोही पण आली आहे आणि ती तिकडनं आहे ना तिचा व्लॉग घेते आणि हर्षद पण आलाय. आमच्या घरात आहे ना तिघही व्लॉगर झाले. तर आम्ही तिघं कुठं चाललोय आता सांगू देतो. आम्ही तिघं चाललोय पैठणला. पैठणला माझ्या मामाचा मुलगा राहतो आणि आज त्यांची Anniversary पण होती आणि तो खूप दिवसाचा बोलत पण होता. म्हटलं चला मग आजच जाऊ. आज ऍक्च्युली सगळी फॅमिली म्हणजे घरीच होती, तर आज आम्हाला दुसरीकडे जायची प्लॅनिंग होती बाहेर, बट तिकडची प्लॅनिंग कॅन्सल झाली. मग म्हटलं चला आज इकडे जाऊ. आणि आमची जेव्हा निघायची प्लॅनिंग झाली ना, आरोहीला आज खूप जास्त जीवावर आलं होतं, कारण तिला ना काहीतरी प्रमोशनचे व्हिडिओ पण काढायचे होते आणि तिचं म्हणणं होतं आज आपण घरी व्हिडिओज काढू, बट आम्ही असं शिफ्ट केलं की व्हिडिओ उद्या काढू म्हणजे रील्ससाठी, आणि आज एकदा जाऊन येऊ, कारण आज मनूभाऊ पण घरी असतो म्हणजे माझ्या मामाचा मुलगा, परत त्याला सुट्टी नसती आणि परत मग जायचा असा मुहूर्त पण लागणार नाही, एकदा पोस्टपॉन्ड केलं की केलंच मग. तर थंडी आहे या हिशोबाने मी जॅकेट घेतले होते, बट गरमी होती. तिकडे गेल्यावर मे बी असेल थंडी, बट सध्या आहे ना काढून ठेवलेलंच बरं. मफलर पण घेतलं होतं मी.
एवढी पण थंडी नाही, मफलर पण लागणार होतं.
नाही, मी शूट साठी घेतलं होतं, म्हटलं फोटो वगैरे काढू थोडेफार. मला ना असं कधी पण फिरायचं म्हटलं ना, संध्याकाळ, नाईट नाही तर अर्ली मॉर्निंग हा टाइम सगळ्यात बेस्ट वाटतो. दुपारचा जो टाइम असतो ना तो लवकर कटत नाही आणि बोर पण होतं. बट जेव्हा पण तुम्ही फिरायला निघताना लक्षात ठेवा, एक तर अर्ली मॉर्निंग निघा किंवा संध्याकाळी किंवा नाईट. आणि नाईट पण कधी प्रवास करा जेव्हा जास्त नीड असेल तेव्हा, नाही तर नाईटचा प्रवास पण शक्यतो टाळायचाच. कारण आपला जो अपघात झाला होता ना, तो आठवतो तुम्हाला, ते थोडं नाईटच्या प्रवासामुळेच झाला होता. त्याच्यामुळे नाईटची ट्रॅव्हलिंग जेवढी टाळता येईल ना तेवढं टाळायचा प्रयत्न करायचा. अरे होतं की नाही एडिट का मला एकट्यालाच एन्जॉय करायचंय?
होत झालं, मला अजून माझा ब्लॉग पण एडिट
हर्षद, तुला
हा,
करायचा आहे.
पण काही एडिट करायचंय का रे बाबा?
नाही, मला काहीच नाही एडिट करायचं.
हो का, मग मस्त गप्पा मारू आपण तिघं चाललोय आता लय दिवसानंतर फिरायला. आणि पैठण आहे ना आपल्या इथून किती आहे असं मला असं वाटतं 50-60 किलोमीटर आहे.
60 किलोमीटर असेल.
हा, बट जायला जास्त वेळ लागतो तरी पण, म्हणजे 60 किलोमीटरला 1.5 तास लय झाला, बट आम्हाला जायला 2 तास लागतील कारण रस्ता खूप जास्त खराब आहे. ट्रॅफिकमुळे जास्त जीवावर येतं. छोटी गाडी असली ना टेन्शन नाही राहत, समोर तरी निघता येतं. या मोठ्या गाड्यामुळे आपली एक मोठी गाडी सगळे अडचण अडचण निर्माण होते, खूप जास्त वेळ लागून जातो मग ट्रॅफिक मध्ये. आम्हाला आहे ना आरोहीच्या दाताचं पण करायचंय, म्हणजे ते दात आहे ना दोन वॅम्पायर सारखे बाहेर आले ना, त्याला क्लिप लावायची. ते हॉस्पिटल पण इकडंच आहे कांचनवाडीला. आता बघून ठेव, कानात हेडफोन आहे, बैरीला काही ऐकू येत नाही वाटतं. हर्षदचं काय चालू आहे पाठीमागं? मस्त सीट एकदम बॅक फोल्ड कर आणि झोपून घे ना.
नाही, मला झोप नाही येत दुपारी 4 वाजेच्या नंतर ड्रायव्हिंग
कर. मग किती वाजले?
माझा ब्लॉग एडिट करून दे मग,
केल्यावर.
एड्या 3:49 झाले, 4 वाजतच आले ना आता ऑलमोस्ट.
चल.
आता झोपीन मग 4 वाजता.
आपल्या गाडीत जशी कॅट आहे ना सेम तशी तिकडच्या क्रेटामध्ये आहे. हे बघा, फक्त वेगळा कलर आहे तिचा. आणि एक गोष्ट खूप चांगली झाली की आम्हाला सीएनजीचा पंप दिसलाय. तर हे बघा इथं सीएनजीचा पंप आहे आणि त्यासाठीच गर्दी आहे. तर एकदा तर सीएनजी टाकून घेऊ, म्हणजे गाडी चालवायला मोकळं, म्हणजे फुल मायलेज देते गाडी. आणि बरं झालं आम्हाला सीएनजी वगैरे भेटलं. सीएनजीचे भरपूर बेनिफिट असतात, म्हणजे मायलेज खूप चांगलं भेटतं आणि पैशाची पण बचत होती. आता थोडा रस्ता चांगला आहे आणि तिथून पुढे आता रस्त्याचं काम चालू आहे, तर चांगलाच वेळ लागणार आहे आपल्याला पुढे जायला. आम्ही मस्त आहे ना गाडीत गाणे लावून दिलेले आणि मी मस्तपैकी नाचतो पण आहे आणि एन्जॉय करतोय. सगळे एन्जॉय करताय आता, सगळे गप्पा मारता, तेव्हा मग ड्रायव्हरला पण बोर होत नाही. नाही तर सगळे जास्त त्याच्या मोबाईल मध्ये लागले ना तर चालवणाऱ्याला एकदम बोर होऊन जातं, म्हणजे त्याच्या ड्रायव्हिंगचा त्याला असं वाटतं की उपयोगच नाहीये.
मी जास्त मोबाईल मध्ये कधीच राहत नाही, पण आज मला एडिटिंग करायची होती म्हणून. आता मी ब्लॉग अपलोडला लावून दिलेला आहे, झालं माझं काम.
मस्त. आणि रस्ता बरं झाला, एवढा पण खराब नाहीये. नाही तर मी लास्ट टाइम जेव्हा ताईला सोडायला आलो होतो ना एकदा इकडं, रस्ता एकदम खराब होता तेव्हा, पण आता रस्ता जरा बरा झालेला आहे. चालू आहे मध्ये मध्ये काम आहे, असं मध्ये मध्ये आहे स्पीड ब्रेकर गड्डे, बट बरं आहे. इकडच्या साईडला साखर कारखाना आहे ना, त्याच्यामुळे बघा ना किती गाड्या लागलेल्या आहे. अरे हा जो सगळा ऊस आहे ना हा सगळा जाईल आता तिथं. आता यांचे नंबर लागतील,
नंबर लागलेले त्यांचे ऑलरेडी.
नंबर लागतील, मग त्यांच्या ऊसाचा पैसा त्यांना भेटल आणि मग त्या गाड्यामध्ये जातील.
किती मोठी प्रोसेस राहते. तर आम्ही त्यांच्या Anniversary साठी आलोय, बट काही गिफ्टच आणलं नाही. मग आता लक्षात आलं. मग आता पैठणमध्ये इथे एक गिफ्ट शॉप आहे, तर आरोही आता तिथे चालली गिफ्ट बघायला. तर इथे आहे ना आता भरपूर सुंदर सुंदर आहे. हे बघा, हे पण छान आहे.
350.
वाव, हे पण छान आहे. कोणतं झालं का डिसाईड? हे पण छान वाटतंय. एकदा बघून घे, मग ते काढून दाखवतील, लाईट लावून दाखवतील. तू गाड्या गोड्या बघून घे फक्त. बघून घ्यायला परमिशन आहे, घ्यायला नाही.
माहिती मला.
बघून तर घे ना, बघायचे थोडे पैसे लागतात.
बघितले ना मग.
तर आता आहे ना आम्ही गिफ्ट वगैरे घेतलंय आणि त्या भैयाने इतकं मस्त पॅक करून दिलं ना, हे बघा ना, एकदम सुंदर पॅक करून दिलं. आणि मी ना इथं मनू मनी त्यांचे नाव पण लिहून घेतले, मनोज मनीषाचं शॉर्टकट लिहून घेतलं, बेस्ट विशेष टू मनू मनी. तर काही आता आम्ही नाथ महाराजांच्या मंदिराजवळ आलेलो आहे आणि त्यांच्या Anniversary साठी ना म्हणजे माझी मावस बहीण आणि भाऊजी पण आलेले आहे आणि चिल्लर पार्टी पण आहे सोबत. तर ते जुन्या मंदिराकडे गेले दर्शन करण्यासाठी, तर आम्ही त्यांची ना नवीन मंदिराजवळ वाट बघत थांबलेलो आहे. तोपर्यंत आम्ही मधून दर्शन वगैरे करून येतो. तर काही आम्ही दर्शन वगैरे करून आलोय मधून, पण अजून त्यांचा पत्ता नाही आहे. मे बी त्यांना थोडा वेळ लागणार आहे. तर आम्ही आता गाडीतच त्यांची वाट बघत बसतो. तर आता ना म्हणू ते पण भेटले आम्हाला, ते जुन्या मंदिरातून दर्शन पण घेऊन आले आणि लगेच चिल्लर पार्टी तिकडच्या गाडीतली इकडे शिफ्ट झाली.
आम्ही ना Rishika
Happy marriage anniversary, happy marriage anniversary.
Rishika आमचं ठरवलेलंच होतं कोणत्या सीटावर बसायचं आणि कधी लगेच तिकडं जायचं. आम्ही सगळ्यांनी.
तर आमचं असं डिसाईड झालंय की भाऊजीन त्यांनी आपेगावचं मंदिर पण बघितलेलं नव्हतं ना. मी तर गेलोय, मी आरोही. तर आम्ही आता त्या मंदिरात चाललोय, इथून 10 किलोमीटरच आहे. तिथं दर्शन वगैरे घेऊ आणि मग जेवायला जाणार आहे बाहेर आणि मग तिथंच Anniversaryचं सेलिब्रेशन करू. तर भाऊजीनी जी गाडी आणली होती ना, आम्ही ती तिथंच लावून दिली मनूभाऊच्या मित्राच्या तिथं. आणि आता सगळी गँग आम्ही चाललोय आपेगावच्या मंदिराच्या तिथं. पाठीमागं बघा ना आम्ही कसे ऍडजस्ट केले सीट. 20-20 रुपये घेणे प्रत्येकाकडून भाडं. किती किलोमीटर आहे रे? 10 ना?
10 किलोमीटर.
10 किलोमीटरचे 20-20 रुपये.
नाही, 10 रुपये, 20 किलोमीटर.
हा, 10-10 रुपये द्या, चला द्या.
आमच्याकडे 50 रुपये. 50 रुपये त्यांच्याकडं.
तुझ्याकडं काय, तुझ्याकडं काय?
5 रुपये.
आम्ही 1 रुपयात ढोल घेतला 500 वाला.
1 रुपयात ढोल घातला?
हा, आम्ही ढोल घेतला 1 रुपयाला.
1 रुपयात कस काय ढोल आला? अरे
मजा येते काहीतरी ते.
काही सांगते ते. का भांडे घातले का त्या बाबाचे?
सरळ चालू आता थोडे पुढे गेला. आपण याच मागच्या रस्त्याने गेलो सरळ.
आमच्या समोर जी बाईक चालली आहे ना, त्या बाईकला लाईट नाहीये, म्हणून आहे ना त्या भैयाने सांगितलं की तुम्ही मागे चला म्हणजे मला दिसल, कारण रस्त्यावर सगळा अंधार आहे. तर पूर्ण इशारे बिशारे करून सांगत होता आम्हाला रस्ता बिस्ता कसा आहे काय आहे. बघा आपल्या गाडीचा लाईट आहे ना तो पार पुढपर्यंत चाललेला आहे, म्हणजे ना त्याला थोडी हेल्प होती आपल्यामुळे.
ए, पण आपण बरोबर चाललो ना?
हा, आपण बरोबर चाललो ना. <laughs> नाही सोडून येऊ ना भाऊला. <laughs> तर फायनली आता मंदिराच्या तिथं आलेलो आहे. हे आपेगावचं मंदिर आहे. इथं ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला होता, तर हे त्यांची जन्मभूमी आहे. ए, पैसे गेला आता मी. आता पैसे दे. दरवाजा कस काय जोरात लोटला? पैसे दे, पैसे दे.
काढा त्याच्या खिशात.
डमरू घेऊ त्याचा आपण आता, डमरू घेऊन
कोणतं डमरू गेली 1 रुपयात?
500 रुपयाचा आहे तो डमरू.
1 रुपयात घेतला ना?
नाही, 500चा आहे तो.
हो का? विश्वजीत आहे ना येड्यावानी करतोय ना, म्हणून त्याला इकडे हर्षदला टाक, याला टाकायचंय विश्वजीतला इकडच्या शाळेत है ना रे? हा, याला टाकायचं इकडं.
हा बोल.
तर ताईचा मुलगा आहे ना, ताईला त्रास देत असतो ना, म्हणून ताईने त्याला सांगितलं होतं की तुला बोर्डिंगला टाकायचंय. तर भाऊजी त्याला खरंच तिथं घेऊन गेले होते. आणि आता ह्या साईडला मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं. आणि मंदिर इतकं सुंदर आहे माहिती आहे का, आपण एकदा डेला पण आलेलो आहे. ज्यांनी कोणी व्लॉग बघितलं नसेल ना, त्या व्लॉगची मी लिंक खाली देतो वाटलंच तर. आपण पहिले पण या ठिकाणी आलेलो आहे. आणि ज्ञानेश्वर महाराजांची किती सुंदर मूर्ती बसवलेली आहे तिथं. हा मित्र भेटला आपल्याला, आपले व्हिडिओ बघत असतो आणि इथंच असतो. आणि हे सगळे त्याचे मित्र परिवार आहे. यांची शाळा आहे की इथं?
हो, संस्था आहे. वारकरी शिक्षण संस्था.
आणि तो आहे ना आपल्याला तिथली पूर्ण माहिती देणार आहे. हे इथं कशाचं मंदिर आहे?
हे जे आहेत विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी आहेत, ते कोल्हापूरचे होते. त्यांनी इथं येऊन ही जन्मभूमी सिद्ध केली. पहिल्या लोकांना भ्रम व्हायचा की माऊली जन्मभूमी, लोक म्हणायचे आळंदी आहे, कोणी अलग अलग गावाचं नाव सांगायचे. मग त्यांनी ज्यावेळेस इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या त्यावेळेस त्यांनी त्यांच्याकडे जाऊन जीर्णोद्धार केला या जन्मभूमीचा. आणि यामागे एक पुरावा दाखवला, नामे म्हणे आम्हा दाविले नारायण झाली चौघी जणी याच क्षेत्री. म्हणजे या अभंगावरून सिद्ध झालं की माऊली जन्मभूमी ही आहे म्हणून, आणि त्यांनी ही सिद्ध केलेली आहे. आणि ते जे लाल दगडाचं मंदिर आहे, भक्त त्र्यंबक पंत माऊलींचे पंजोबा, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आहे तयाची समाधी आपेगावी. कारण की त्या अभंगावरून, त्याच अभंगावरून सिद्ध झालं की भक्त त्र्यंबक पंतांनी समाधी ती आहे. आणि इथं माऊलीचा जन्म झाला आहे. हे मंदिर जुना वाडा जो ढासळण्यात आला पडला.
हे म्हणजे इथं म्हणजे महाराजांचं घर होतं का पहिले?
हो
जुनं घर मेन इथं घर होतं का?
हो. आणि माऊलींच्या जुना वाड्याचा त्या टायमात दरवाजा, तो तिथं दरवाजा तुम्हाला पाहायला मिळेल.
म्हणजे खरा खरचा दरवाजा आहे का अजून?
हो हो.
ते मला हे पहिल्यांदा माहित झालं की पहिले ज्ञानेश्वर माऊलीचं जे जन्मभूमी आहे ना ते आळंदीला म्हणायचे, बट नंतर त्या महाराजांनी काय ना सांगितलं त्या महाराजांचं, ते ते
म्हणजे आधी जो वाडा होता का कोण मग भक्त त्र्यंबक पंत, आणि ते जे आहे विष्णू महाराज कोल्हापूरकर गुरुजी.
त्यांनी सांगितलं होतं ना विष्णू महाराजांनी की ही जन्मभूमी आहे म्हणून आपेगावची, आणि पुरावा दिला होता.
हो हो हा हो. जुना वाड्याचा दरवाजा.
आणि हा खरा खुर्चा दरवाजा आहे ज्ञानेश्वर माऊलीच्या घराचा. भरपूर जुना असेल हा तरी. हा
हो, 750 वर्ष.
750 वर्षापूर्वीचं.
750 वर्षापूर्वीचा दरवाजा हा. आणि इथं जे असे फ्रेम लावलेले आहे ना, याच्यात पूर्ण माहिती, म्हणजे याच्यावरनं स्टोरी कळते आपल्याला ज्ञानेश्वर महाराजांची.
1197 साली माऊलींचा जन्म झालेला आहे. आणि हे जे पहिलं दृश्य दाखवलेलं आहे ते जे आहे रुक्मिणी आई, ते जे आहे विठ्ठल पंत आणि ते चारी भावंड. आणि इथं माऊली इथं 11 वर्ष राहिले आहेत. 11 वर्ष राहिल्याच नंतर हे जे दृश्य आहे इथं माऊली आपेगाव सोडून गेलेले आहेत. म्हणजे 11 वर्ष इथं माऊली राहिलेले आहेत. आणि इथं जे आपण सध्या जिथं उभा आहेत ही पवित्र पावनभूमी, तिथं माऊली खेळलेले आहेत.
हा
आपण म्हणजे आपण भाग्यवान आहोत की आपण इथं आलेलो आहोत.
हो का?
त्याच्यानंतर मग माऊलींनी शुद्धीपत्र मिळवण्यासाठी पैठणला नागघाटावरती रेड्यामुखी वेद बोलवला इथं.
त्यानंतर आळंदीला जात असताना मेलेला माणूस जिवंत करून त्यांचं नाव सच्चिदानंद बाबा, त्यांच्याकडून ज्ञानेश्वर लिखाण करून घेतली. ती ही जागा म्हणजे नेवासाला घेतलेली दृश्य. त्या पाठीमागं दगड आहे का तो दगड?
ते तर झाड आहे तिथं, काय असते झाडाखाली ते.
नाही नाही, झाड नाही, दगडाला ते पाट टेकून, हा, त्या खांबाला पाट टेकून ज्ञानेश्वर लिखाण केले तिथं माऊलींनी.
खांबाला, खांबाला.
मुक्ताईने काय झालं, हजारो लाखोनी व्यक्ती मेलेले होती. चांगदेव काय करायचा, 6 महिने तपश्चर्याला बसायचं समाधीला, 6 महिने एक वर्ष. मग चांगदेव एकदा समाधीला बसला की पुन्हा उठतच नव्हता, श्वासोश्वास पण नाही, काहीच पण नाही. आणि मेलेला माणसं जिवंत करायचं, त्याच्यामुळे हजारो माणसं त्याच्याकडे मेलेले असायचे. मुक्ताई म्हणे, अरे का वास येऊ राहिला म्हणे ज्ञानदादा, असं इतका घाणवास. आणि मुक्ताईने एक छोटंसं हातातलं हे घेतलं, हाडूक घेतलं आणि फिरवलं. उठा म्हणे, सगळेजण जा म्हणे घरी. मग चांगदेव समाधीहून उठले, म्हणे इतकी माणसं कमी कसं काय? मग चांगदेवाच्या शिष्याने सांगितलं, बाबा असं असं झालं म्हणून, मुक्ताई आली, चारी भावंड आले, असं असं केलं, माणसं गेले म्हणे. इतके मग आपल्यापेक्षा महान बोलव म्हणे, पण पत्र पाठवतो आपल्यापेक्षा मोठे पण नाही, लहाने पण नाही, आपल्यापेक्षा अधिकारी पण नाही. मग त्यांनी कोरं पत्र पाठवलं. मग चांगदेवाने पुन्हा एक माणूस पाठवला आणि म्हणाले, बाबा मी तुम्हाला भेटण्यासाठी उरलो. मग माऊली सहज भिंतीवर बसलेले होते. माऊलींना निरोप आला की आता चांगदेव वाघावर येऊ राहिला, हातात सापाचा असू, पण आपण कशावर जायचं? मग त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांनी भिंतीलाच उपदेश दिला की बाबा तू चल आता, तूच आम्हाला घेऊन चल. मग त्यावेळेस भिंत चालवली होती माऊलींनी.
समाधीचं आहे का?
हा.
जिवंत समाधी घेतली होती का?
हो, 9ला जाते फुलं आणि 10 वाजता मधुकर घेऊन येते.
म्हणजे तुम्ही सगळे शिकण्यासाठी भिक्षा वगैरे मागता का?
मधुकरी म्हणतात.
मधुकरी का?
आम्हाला दिल्याशिवाय लोक जेवण करीत नाही, कारण की इथं
म्हणजे सकाळचं पण आणि संध्याकाळ, मग असं टाइम असेल ना काहीतरी?
हो.
म्हणजे प्रत्येक घरात शिल्लक शिल्लक बनत असेल ना?
हो.
तर मग तुम्ही सगळ्या घरी मागते का एकाच्याच घरी मागते? पण थोडं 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 थोडं.
हो.
म्हणजे अन्न देतात का असं सीधा देतात कोरडा?
अन्न, भाजी.
जे केलेलं आहे आपण.
आणि संध्याकाळी?
आणि आम्हाला कधी शिळी पोळी नाही, काही नाही. आमचा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात लोक.
किती जण असले तरी का?
किती जण असले तरी. म्हणजे इथं हजारो माणसं जरी आले तरी माऊली म्हणजे माऊलीचे भक्त इथं काहीच कमी करीत नाही.
म्हणजे किती विद्यार्थी तरी तुम्ही इथं?
इथं आम्ही 30 जण.
30 जणांचं म्हणजे पूर्ण गाव करता का?
हो.
हे बघ, बोली कर, त्रास देणार नाही, नाही ते इथं सोडू बरं का.
आम्हाला डायरेक्ट मारतो.
कपडे घालत जाशील ना रोज?
आवरशील ना? सॉरी पण मग सॉरी म्हणतील, सोबत नाही तर. तर त्या भैयामुळे ना आम्हाला मध्ये पण येता आलं. हे बघा. आणि तुझं नाव काय म्हटलं? धन्यवाद हा. माहिती पण खूप सांगितली, तू एकदम हुशार आहे. आणि भैया आहे ना, आता इथली काहीतरी माहिती सांगतो. इथं सूर्यकिरण येतं ना माऊली, त्याच्यावर ते कसं कसं येतं पूर्ण सांग आता.
ते जे आहे ते गोल चक्र.
हा, ते गोल चक्र.
काढतो.
हा.
आणि त्याच्यानंतर हा हा डब्बा काढून सूर्यकिरण असं येतं आणि नाही.
म्हणजे हा डब्बा तिथं बसवता का? मग तिथं काय बसवता?
तिथं काहीच नाही. ते जे गोल चक्र आहे का ते काढून घेतो आम्ही.
कोणतं गोलचक्र ते पूर्ण?
हा, नाही नाही.
नाही, हे मधलं.
अच्छा, हा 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 हा.
ते बारीक असं दुर्बीण सारखी.
हा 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 हा.
जे काढून त्याच्यामध्ये दुर्बीण.
ओके.
त्याच्यात काय बसत नाही. आणि त्या चक्रामधून तिथं आरसा आहे, तिथून.
इथं आरसा बसवता का नंतर काय या डब्यामध्ये आरसा आहे?
त्याच्यात आरसा आहे.
हा, हा.
म्हणजे आरसा आहे कारण की ते आरसा दुसरा असल्यामुळे त्याला काय आहे, आपलं बोट टचिंग जमत नाही.
हा.
त्याला फक्त सुती कपडा लागतो पुसायला. तेव्हा आरसा जरा हे त्याच्यामुळे तो पॅकिंग केलेलं आहे.
हा हा. अच्छा, मग त्याच्यावरची किरण इथं येतात का?
मग माऊलीच्या चेहऱ्यावर पडतो.
अच्छा. तर इथे ना वारकरी संप्रदायाचे 30 विद्यार्थी पण आहे ना, तर मनूभाऊची Anniversary पण आहे, तर मनूभाऊ आता एक चांगला इनिशिएटिव्ह आणतोय. म्हटलं सगळ्यांना बिस्किट वगैरे देऊन टाकू. कुठे इथे किराणा दुकान? तर आता आहे ना आम्ही 30 आहे ना हॅपी हॅपी घेऊन टाकले या ठिकाणी. आणि त्या काकांनी ना आम्हाला डिस्काउंट पण दिलंय. आम्ही आणताना शिल्लक आणले होते, आम्हाला माहिती होते आपले पण बसतील. तर हे मधुकरी म्हणता यांना आहे ना, म्हणजे सगळ्या गावात आता मागून घेऊन आले तुमच्यासाठी. दाखव दाखव भैया दाखव. म्हणजे याच्यात पोळ्या वगैरे आहे का? भाजी का? मग भाजी सगळी एकत्र का? पण सगळ्या घरी तर वेगवेगळी बनते ना, मग तरी पण एकत्र समजा. तर भाऊजींनी पण बिस्किट आणले त्यांच्यासाठी.
ते भैयाला द्यायचे ते तुझं.
आपल्याला नाही, ते त्या भैयाला दिले, त्या भैयाला द्यायला आणले. थांब ना विश्वजीत, थांब ना तू इथं. अभ्यास करशील ना? प्रॉमिस कर इथं एकदा.
प्रॉमिस कर मम्मीला.
अभ्यास करशील ना?
व्यवस्थित सांग,
हो म्हण, अभ्यास करल म्हण.
करशील ना व्यवस्थित अभ्यास? सकाळी दात घासशील ना व्यवस्थित?
ताई पण हो नाही म्हणत हा, करल अभ्यास, शांत बसन, काहीच रिॲक्शन देत नाही. तर आम्ही ना आता एका ठिकाणी जेवायला आलेलो आहे आणि येताना आम्ही मॉन्जिनीस मधून केक पण आणलाय. आणि इथे ना वॉटर फाउंटेन आहे. आणि ह्या पोरांनी ना उलटी चप्पल घातलेली होती, राहू द्यायची ना रे उलटी. तर आम्ही सगळे मेंबर तर आलोय जेवण्यासाठी, बट आमच्या माधवीला आहे ना जरा जास्त भूक लागली, तर ती बिस्किटवर भेटली आता. Happy anniversary to you, to you, happy anniversary to you, happy anniversary to you.
Manisha ताई आणि मनुभाऊ.
<laughs> Manisha ताई भाऊ.
Happy anniversary to you.
लग्नाच्या वाढदिवसाच्या.
आणि मनूभाऊसाठी ना आम्ही गिफ्ट पण आणलं होतं, तर अनबॉक्स करा याला बघायचं. ताई गिफ्ट बघा आमचं काय. नीट बॉर्डर बाबा प्रेमान पॅकिंग करून घेतली त्या माणसानं.
ए पूर्ण लय चॉकलेट आपण.
चमच्याने खा नंतर.
मला लय आवडला. मला वाटतं योगा
मी जेवण नाही करणार ना.
डबल हा तो खेपर.
बॉक्स मध्ये बॉक्स.
एक मिनिट.
हा ती कपल काय म्हणतात त्याला? ए काय म्हणतात याला?
तेव्हा किती छान बघ.
ए फोटो घे आमचा, घे ना.
तुम्ही पण या ना.
तर विश्वजितने काय केलं माहिती का, ती प्लेट म्हणजे केकचा जे खालचा बेस होता ना, पूर्ण हाताने चाटून पुसून पूर्ण चेक केला. तेव्हा पूर्ण हाताने चेक केलं. चाट बाळा चाट.
ए नको रे. ए मग बरोबर आहे, पैसे दिलेले ना रे, तेवढे वाया नाही घालायचे.
मग ते पण चाटू दे ना आता. आणि आता सगळ्यांचे पोटभर जेवण झाले आणि जेवताना इतकी मजा आली. विश्वजितने लगेच 2-4 ताट पण गोळा केले होते, तिकडे नेऊन देत होता. आता पोटभर जेवण झालंय, आता डायरेक्ट आहे ना झोप येते, पण आम्हाला जायचं घरी बरं का. आम्ही निघतोय बरं.
का बरं?
नाही जातो जातो आम्ही, गाडी काय साठी आणली, जातो आम्ही घरी.
सांगा ना.
नको नको, बसणार नाही, आम्हाला बाथरूम मध्ये झोपावं लागेल.
थोडं आराम करू आपण घरी, चला ना थोडं फ्रेश.
हा, थोडं फ्रेश वगैरे होऊ घरी आणि मग जो वाटलं असतं. अरे देवा, आम्ही एवढं प्रेमाने दिलेलं गिफ्ट ताईच्या हातातून पडून गेलं.
उलट गेलं हो ते, आता काय करता?
नाही, जाऊ दे आता.
त्या थोड्या
हात नको लावू त्याला.
काय ते?
परत पडायला आलतं. तर आता आम्ही फायनली घरी जायचा निर्णय घेतलाय. सगळी गँग चाललोय आणि भाऊजीची गाडी इथंच ठेवणार आहे. सकाळी एक जण घेऊन येणार आहे. ताई, त्या आमच्या बाहुलीला नीट ठेव, तिचा अभिषेक बिभिषेक करा आता. त्या आमच्या बाहुलीचा अभिषेक वगैरे कर, सकाळी आंघोळ वगैरे घालता यायला आता जोडीला. अरे ताईला बघायचं होतं ते मधून कसं आहे म्हणून काच पाडला.
वहिनी, पुढचं नका ठेवत जाऊ बरं का त्यांना.
आंघोळ आता एका टायमाची तर होईल त्याची आंघोळ की ते ना. हा, काच का
का दुसरी आता?
नाही, जाऊ दे, लाईट बीट लागतोय अजून चांगलं आहे.
ए, जायचं थांबायचं सकाळी अशा.
ए चलो बाय. चला रे पोरं. अरे तुम्हाला यायचं नव्हतं ना हर्षद, तुम्हाला तर यायचं नव्हतं ना? हो का? बापरे. हा फोन करतो ना. बसले का?
मनीषा आईने, चला बसा.
तर काही आता आलो हे घरी आणि आता खूप जास्त लेट झालंय. आम्हाला जवळजवळ यायला आहे ना 1.5 तास लागला. थोडा कमी वेळ लागला कारण जाताना जास्त वेळ का लागला, कारण दिवसा जास्त ट्रॅफिक राहते, रात्री एवढी ट्रॅफिक पण नव्हती. आता घरी आलोय, आता मला व्लॉग एडिट करायचा आणि व्लॉग याच ठिकाणी आणि एंड. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.